यांचं मकर राशीचं सगळ्यांशीच जुळतं.
हं.
सी, शनीच्या राशींना स्वतःला काही फरक पडत नाही.
हं.
तुम्ही मला मित्र म्हणा, ओके.
हं, हं.
शत्रू म्हणा, त्याच्यातही मला प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे ह्या राशीला काहीच फरक पडत नाही. पण जर आपण उदाहरण म्हणून घेऊयात एक 2-3 राशींचं, की जसं मेष राशी आणि सिंह राशी म्हणाल, तर हे कसे आहेत?
हं. हं.
त्यांना लगेच पटपट हवं आहे ना सगळं.
हं, हं.
डिक्शनरीत शब्द नाही आहे तर तो आणणार कुठनं?
हं.
कसं हालणार? मग हे तिथे भांडणं होतात, वैतागतात एकमेकांना, की अरे मी किती वेळा हे करू, हालतच नाही, करतच नाही, सांगतच नाही.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आता ह्यांना डिसिजन जरी घ्यायला लावला ना मकर राशीला, मस्त 2 दिवस लावतील की उद्या काय जेवायचं आहे?
हं.
हां, सांगतो थोड्या वेळाने. अरे ठरवलंस का? रात्र झाली. नाही ठरवलं नाही, कर, बघू आपण.
हं.
म्हणजे कन्क्लुजनवर येत नाहीत पटकन.
हं. येत नाहीत. हं.
त्याच्यामुळे इतरांना त्याचा त्रास होतो, त्यांना काहीच त्रास नसतो, कशाचाच त्रास नसतो.
हं. हं. म्हणजे ते अंगाला लावूनच घेत नाही.
लावूनच घेत नाहीत ते.
हां.
आता हेच बघा तुम्ही, जर मगाशी आपण जसं बोललो वृषभ किंवा तूळ किती उत्साही आणि प्रफुल्लित आहेत.
हं. हो, हो.
आता अशा व्यक्तीला जर मकर रास जोडीदार आला तर मकर राशीला प्रॉब्लेम नाही आहे, पण त्या कोमेजून जातील की त्या इतक्या उत्साही आहेत, ए असेल ना वीकेंड आहे तर आपण ट्रिपला जाऊ, आपण ट्रेकिंगला जाऊ.
नाहीये.
मकर रास हो पण म्हणत नाही, नाही पण म्हणत नाही, पण TV लावून बसून राहील, <laughs> आवरणारही नाही.
हं.
बरं नाही यायचं का? मी कुठं नाही म्हटलोय. अरे मग जाऊयात का?
हं. पण हे फक्त पुरुषांच्या बाबतीत आहे का?
नाही नाही नाही, बायका पण असतात खूप.
का स्त्रियांच्या पण? बरं.
म्हणजे आता <laughs> पुन्हा तो वादाचा मुद्दा आहे.
हां.
आता ह्याच्यावर खूप सासवा एकदम मला थम्सअप दाखवतील की तिथे सुना खूप आळशी असतील किंवा त्या जास्त नोटीस करतात, म्हणून मी त्यांचं नाव घेतलं.
हां. हं.